इसके ऊपर आएगा, पानी गिरेगा।
नहीं गिरेगा, नहीं खाली जरा सुखा दे थोड़ा सा.
तो गिरेगा। सूखा तो गीला दो.
नहीं नहीं, मतलब ज़्यादा गीला मत दे. ते नेल कटर ते सगळे मी ते एका ह्याच्यात भरून ठेवले. ये दे कपडा, दे गिला वाला हलका छान करून. ये.
स्टूल तिचा घेतला का बाहेरून?
हाँ.
सिलिंग चकाचक झाली पण एकदम
राहू दे.
स्वच्छ झाली.
ऐसा हो गया इसको.
नहीं नहीं.
हे बघा, आपल्या घरात साफसफाई चालली, पण मला काहीच करू नाही दिलंय. सगळं साहेब आणि हा छोटा दादा हेच करताय, मी काही नाही केलं, कारण मला हात वरती नाही करायचं म्हटलं, मी काहीच काम नाही केले. त्यांनी सगळं आवरले, सगळं स्वच्छ झाले बघा. सिलिंग वगैरे बोलतात धुवून काढली, फॅन बिन एकदम चकाचक केलेत मस्त. कपाटं वगैरे खूप धूळ बसली. दरवाजा पुसलाय साहेब. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला मी दाखवलं काय साफसफाई चाललेली आणि साहेब आत्ता थोडेसे फ्रेश झाले बघा. संध्याकाळचे 6 वाजले, आता संध्याकाळचे 6 वाजले. आज कुठलं साहेब हे भरलं वाटतं, टब भरला बघा. सकाळचं आज कुठली रेसिपी नाही, कुठलं काही नाही, काही सुद्धा शूट घेतलं नाही का, तर काही केलंच नव्हतं कुठलं. आणि तुम्हाला घर दाखवते आता. फक्त आज नुसता हॉल झालाय. हॉलची एवढी हालत खराब झाली ती किती दिवस जेव्हा साहेब एकदम त्यांच्या हाताने जेव्हा हे घर स्वच्छ करतात ना, त्याच वेळेला घरात साफसफाई होती. मी किती करू द्या किंवा इतर कोणी करू द्या, त्यांना अजिबात आवडत नाही. पण बघा त्यांनी घर साफ केलेलं कसं आहे ते तुम्हाला मी दाखवते. कशी तुम्हाला दाखवलं तेव्हा पाणी होतं सगळं, शिडीचा वगैरे पसारा. पण आज आपली फरशी बघा काय चकचक करते एकदम, एवढी इतकी निर्माणे धुतली त्यांनी, घासून पुसून खूप. हे कपाट वगैरे सगळे क्लीन केले. आता उद्याला राहिले फक्त देवारा आता, कारण इथला पसारा सगळा उचलून वरती ठेवलाय, देवाराच राहिलाय, कारण सगळी धूळ माती उडली म्हणून. सिलिंग पंखे एकदम स्वच्छ केले त्यांनी. कुठं काही हे कपाट वगैरे बघा लिक्विडच्या पाण्याने सगळे केले. आज फक्त म्हणजे फक्त हॉल केलाय आज हॉलच, आणि इथला सगळा पसारा बाहेर. मेन म्हणजे आम्ही काढलेलं एसीचं काम, तर एसीच्या कामाने इथं जो पाईपाला इथं हे झालेलं, आता याला काहीतरी कवर करायचं, असं खराब नाही दिसू देणार आहे, याला काहीतरी करणार आहे साहेब. पाण्याचं पाईप त्याला स्लोप भेटत नव्हता आणि पाणी एसीचं सारखं गळत होतं. मग आज त्यांना बोलवलेलं, 12 वाजेपर्यंत एसीचं काम चाललं आणि 12च्या नंतर त्यांनी साफसफाई करायला घेतली साहेबांनी, जवळजवळ 2 वाजलेले. हे बघा इकडनं असा इथून ही लादी पण तोडली त्यांनी, इथून बाथरूमच्या आतमधून पाईप टाकला, इथं ही स्टाईल तुटली. आपल्या संपूर्ण घराला स्टाईल आहे, तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं.
सगळं चकाचक करून घेतलं बघा, कुठे काही पसारा नाही, एकदम मस्त स्वच्छ केलेत. इथून तुम्हाला दाखवते आणि बाहेर पसारा दाखवेल, पण भिंती वगैरे बघा एवढ्या चकचक करतायत ना, भारी वाटत नाही का फॅन असे आहेत म्हणून, एकदम स्वच्छ झालेत. फरशी एकदम मस्त झालीत बघा. जेव्हा ते पुसतात ना अशी झाली ही आपली फक्त हॉलची साफसफाई. फोटो वगैरे सगळं पुसून लावून दिलंय पुन्हा त्यांनी. उद्या आता तुम्हाला बाहेर दाखवते गोंधळ. मी आतला पसारा सगळा बाहेर ठेवलाय. हे बघा गादी वगैरे, इकडे हा सगळा गोंधळ, आतलं सगळं उचलून उचलून बाहेर ठेवलंय. धुतलेले एक मशीनचे कपडे याच्यावर टाकले, एक मशीनचे कपडे इकडे सुकताय. या मॉपने बघा, हा मॉप त्यांनी घेतलेला आहे, गालाचा मॉप आहे आणि एवढा भारी आहेत ना साहेब. जेव्हा पुसतात ना तेव्हा मला नाही देते पुसायला, खरं सांगते मला नाही, कधीच नाही लादी पुसायला देते, कारण मला वागता येत नाही कमरेने. हा गालाचा मॉप एकदम भारी मस्त. तर असं याने त्यांनी पुसून काढलेत सगळा पसारा. अजून आमचं इकडं सगळं गोंधळ पडलेला आहे बघा, खूप कमी आहेत हे सगळं मला तर आवरायचं आहेत. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता सकाळचे 9:15 वाजलेत, पण आता एक दोन दिवस रेसिपी ह्या कुठल्या घ्यायच्या नाही, फक्त दाखवते घरातला गोंधळ, फक्त दाखवणार काय चालू आहे काय नाही. गणपती बाप्पाची तयारी. आपले व्हिडिओ तर लेटच येणार आहेत, हे सगळे गणपती बाप्पा बसल्यानंतर व्हिडिओ येणार आहे, कारण अगोदर शेड्यूल झालेले व्हिडिओ आहे. तर आता साहेबांनी आज इकडचा हॉल काल केलेला साफ इकडे, आणि तिकडचं आज बेडरूम करायचं आहे. तर इथं काय काय आता दीदी जाणार, तुम्हाला बोलले दीदी पुन्हा जाणार आहे कोरियाला, तर वेळ आहे, पण तिची आता साफसफाई करता तर काढून ठेवताय काय काय तिला न्यायचं आहे, काय करायचं आहे. तिच्या बॅगी वगैरे दाखवते तुम्हाला, किती मोठे मोठ्या बॅगी असतात दीदीच्या. दीदीला ह्या तिकडं जाताना 3 बॅगी दिलेल्या आपण. ही सगळ्यात छोटी बॅग ही होती, या ट्रॉली बॅग, एकदम 3 बॅगी घेतलेल्या. करा बंद, ही बंद करा साहेब. साहेबांचं चाललंय तिला काय काय द्यायचं. आता आम्ही असं काय काय त्यात सामान भरून ठेवले. हे डबे बघा, दीदी बोलते काढ हे, मी असं ठेवून ठेवून देते. हे टिफिन, हा टिफिन दाखवा, इथलं टिफिन, हे असे टिफिन वगैरे तिला आम्ही आणून ठेवलेले आहेत, कारण तिकडे गेले तेव्हा पण एक दिलेला, तो हरवला, पुन्हा एक आणलेला, पण तो काही नेलाच नाही तिने. मग आता बोलली आता मला कामावर जायला दे, मी तिला असे टिफिन वगैरे घेऊन ठेवलेले. आणि हे बघा, हे सगळं काढून ठेवायसाठी छोटे छोटे साहेब ते घ्या इकडे दाखव, खोला बॉक्स बाजू करा. असे चपात्यांच्या डब्यासारखे छोटे छोटे. मला बोलते भाज्या वगैरे काढायला ठेव तू बाहेर, सगळं ठेवून ठेवून देते. तिने आता मला बॉक्समधलं पॅकिंग बाहेर काढायला खोलून दाखवा दे.
असे जे चपात्यांचे छोटे डबे असतात असे छान मस्त डिझाईन आहेत बघा. मी वापरत नाही, तुम्हाला बोलले खूप भांडे येतो, खूप येते वरती, पण मी वापरत नाही का तरी तर ठेवायला मला असं अडचण पण वाटते. किती आहे? 3 ना? हां 3 आहे ते, 3चा सेट आहे. तर बोलते तू भाज्या वगैरे काढून ठेव, चांगल्या गरम राहतील त्यामध्ये. छान आहेत. हे काढलेत. हे बघा, ही दीदीची ही एक मोठी बॅग, ही थोडी मिडियम आणि ही थोडीशी छोटी, अशी या 3 बॅगी दीदीला. आता एक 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 काढून ठेवताय. आजच्या दिवस थोडासा पसाराच काढायचा आहे. तर बघा दीदीने पोहे बनवलेले, आज पण आल्यावर पोहे बनवले, आम्ही खाल्ले पण, पण म्हटलं आता याच कढईमध्ये मला मसाला परतायचा म्हणून धुवून घेतली आणि छोले रात्री भिजवलेले. तर म्हटले आता बघा तेल घातले आणि मीठ टाकून भिजवलेले रात्री, तर शिजायला घालून देते. आता काय बाकी दुसरं एक्स्ट्रा काहीच टाकलं नाही, जे कधी तेजपान वगैरे टाकते काहीच टाकलं नाही. आता फक्त याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहेत. आणि मला काल या साफसफाईच्या आणि काल वाटण बघा मी भाजून ठेवलं, पण मला वाटायला वेळ नाही मिळाला, मी तसं फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं. आता हे वाटून परतून घेते. तर आता कुकर लावलाय, वाटण वाटून घेते. आज कुठली काही रेसिपी घेत नाही, फक्त वरवर साहेब काय थोडेफार घरात चालली साफसफाई वगैरे ते तुम्हाला दाखवते. का तर आता रेसिपीच्या वगैरे नादी लागले तर बाकीचे कामं होणार नाही. पटापट आवरून घ्यायचे. अजून किचनमधले डबे वगैरे काढायचे आहेत. आज किचन आणि बेडरूम करायचं आहेत म्हटल्यावर कामं खूप आहे, तर <laughs> व्हिडिओच्या नादी नाही लागणार, थोडंफार काहीतरी शेअर करण्याचा प्रयत्न करेल फक्त. तर चला आता बनवून घेते. जेवण बनवून ठेवलं आणि 2 टायमाचं बनवून ठेवणार, पुन्हा मग संध्याकाळी नको हे करायला. एकदा हे केलं की संध्याकाळी प्रॉब्लेम नको बाबा. दीदीला जायचं आहे नाईटला, पण दीदीला मी लाईटली काहीतरी बनवून देईल, कारण ते सकाळची चपाती भाजी काय नेत नाही. आणि बोलले मग रात्री कॅन्टीनमध्ये एक वेळेला खाऊन घेईल ते. चला आवरायला घेते पटापट. तर बघा तुम्हाला मी 9 वाजता <laughs> भेटलेली आणि तेव्हा घरात काहीच गोंधळ नव्हता. बघा आता 1:15 वाजलाय. 1:15 वाजेपर्यंत काय काय कामं केले, घरातला गोंधळ बघाल तर डोकं काम नाही कर, म्हणून मी अजिबात ट्रायपॉड पण लावलं नाही आणि कुठलं शूट पण घेते, फक्त थोडंसं दाखवते झलक की साफसफाई करताना काय हालत आहे प्रत्येकाची असते, माझी काय सगळ्याच घरी ती असते. पण आज साहेबांनी सुट्टी घेतलेली आहे आणि साहेबांचं चालू आहे थोडं काम. बघा तेल संपलेलं, त्यातमध्येच तेलाचा डबा काढला, किटली घासून ठेवली. तिकडचे किचनचे सगळे भांडे आणि जे जे कपडे 2 मशीनचे कपडे होते घड्या मारून ठेवले. हे बघा यशचे तिकडचे अंथरूण इकडे आणून ठेवले. आज इकडे जर बघाल, काल इकडे साफ केलंय आणि यशने आणलाय कॅम्प्युटर, त्याला आता ते गेमिंग चालू करायचे चॅनल त्याचं जे आहे ते तो त्याच्यावरच करणार, पण त्याला हाऊस होती, तो त्याच्या त्याच्या यानेच करत असतो. सगळं ते PC वगैरे सगळं आणून ठेवलं आहे. आणि इकडे बाहेरचं जे झाडांच्या खाली असतात बघा, हे सगळं स्वच्छ धुतलंय साहेबांनी.
कारण खाली बॅगी ठेवलेल्या, बॅगीवर पाणी नाही जावं म्हणून हे ठेवतो रबर, त्याच्यावर हे प्लास्टिक. पण बघा किती चकाचक धुतलंय त्यांनी. मी पिठाची गोणी वगैरे धुवून ठेवली, लाटणं पोपट साईडला करून पिठाचे भांडे इकडे. आणि बघा कुठं काय तर कुठं काय पसारा. हेल्मेट हे 2-2 4-4 हेल्मेट असे इकडं तिकडं. याच्या कॅमेऱ्याच्या बॅगी आहेत, 2-2 कॅमेरे याचे, एक आपला मोठा पण आहे. हे प्रोटीन, यश प्रोटीन वगैरे दुकान जिममध्ये पण कोणाला कोणाला लागते ते आणि त्याला. तर हे कॅमेऱ्याच्या बॅगी वगैरे इकडं, जे सेफ्टी म्हणजे काही नुकसान नाही व्हावं. हेल्मेट हे लाईटचे, कारण खूप महागाचे हेल्मेट आहे, त्याच्यामध्ये सगळे कॅमेरे वगैरे असतात, त्यांनी त्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले. शूट वगैरे घेतो ह्या हेल्मेटमधून तो, भले तर जास्त व्हिडिओ नाही टाकत पण सगळ्या सोयी करून ठेवतो. आणि इकडे सगळे बघा काय काय लागते तेवढे भांडे. तांदूळ काढून ठेवले का तर डब्यात थोडे आहे म्हणून डबे थोडेसे हे करून ठेवले. आणि हे बघा जे जे पाहिजे ते मी असं काही जे काल परवा घासलेले ते बरण्या भरल्या, यातलं त्यात त्यातले यात चालले. आणि जेवणामध्ये काय काय बनवलंय ते दाखवते. तर ती भाभी आली, मी भाज्या केल्या पण तिने चपात्या केल्या. साहेबांना अशा सुक्या चपात्या आवडतात, सुक्या चपात्या बनवल्या हे बघा अशा, बाकीच्या तेलाच्या. आणि थोड्याशा दिदीला पुऱ्या पाहिजे होत्या, बोली छोलेची भाजी मला पुऱ्या पाहिजे, तर पुऱ्या पण तळल्या तिने. आणि अशा चपात्या सुक्या तेलाच्या सगळ्या केल्यात. इथे मी पापड चटणी बनवून ठेवली यशला संध्याकाळच्याला, कारण मी तुम्हाला बोलले मी 2 टायमाचं जेवण बनवून ठेवलं आहे. ही आपली वालाच्या शेंगा ज्या असतात ना गावठी, गावठी घेवडा म्हणा वाला, आमच्याकडे वालाच्या शेंगाच म्हणतात. आणि हे छोले 2 टायमाला केलेत, हे संध्याकाळच्याला झालेत. दही काढून ठेवलंय आणि साबुदाणा बनवून ठेवलाय. हे बघा साबुदाणा बनवून ठेवला यशला, इथंच येऊन आपला घेऊन खाईल म्हणून. हे झाले तसं. आणि साहेबांचं तिकडं साफसफाई चालली बेडरूममध्ये. मी किचनमध्ये काय काय केलंय ते तुम्हाला दाखवते. साहेबांची चालली इकडं साफसफाई बघा, त्यांच्या हाताने जेव्हा ते क्लीन करतात ना तेव्हाच त्यांना सिलिंग वगैरे एकदम चकाचक. पंखा वगैरे ते स्वच्छ केलाय सगळं तिकडं, त्या काचा वगैरे बाहेरच्या काचा पुसून पूर्ण पाणी टाकून वगैरे केलं. आज कपडे मी बाहेर टाकलेत, दिसत कपडे बाहेर आहे. इकडचा सगळा पसारा त्या घरात नेलाय. 2-2 3-3 पाणी घेऊन सुकं ओलं वाढदन. भाभी आली गावावरून, काल आली तर आज आली लगेच मला मदतीला थोडीशी. मग हां तिचं अर्जंट काम होतं, बोलली ना गावी गेली, पुन्हा जाणार आहेत बोलली. तर यांची चालली साफसफाई ही, हे इकडं करताय. त्यांचं तिकडे कामं चालूपर्यंत मी किचनमध्ये आता पहिला फॅन बंद करते, नाही तर मग ऐकायला नाही येणार. किचनमध्ये फॅन लावले का तर मी कपाटं पुसले. अवतार बघा कसा बेकार अवतार आहे. अजून फ्रीजवर आणि फ्रीज साफ करायचा लय गोंधळ. कांद्याचं कांदे बटाटे सगळे संपले, हे साफ करायचंय.
गॅसची सगळी मी नुसती फक्त कपडा मारून पुसलंय, कारण तर इथे सगळं हे बघा मी मस्त लिक्विडच्या पाण्याने कपाट हे रिंचा आला घालून थोडंसं पुसून घेतलं, चकाचक झालं, एकदम स्वच्छ झालंय. हे सगळे पुसून घेतलं. ते डबे सुकले की आता फॅन म्हणूनच लावलेला, असं उघडं करून ठेवलं तर हे पुसायचं आहे, वरतून पुसायचं आहे अजून. आणि इकडे काय केलं मी, हे काढलं, आतलं पुसलं आणि पुन्हा इथं ठेवलं. का तर ते डबे सुकले तर उद्या हे काढेल आणि त्या डब्यांमध्ये घालेल. उद्या हे छोटं छोटं घासायला देईल भाभीला थोडंसं. मी इकडचं बाकीचं आवरलंय तेवढं. हे सगळं स्वच्छ आतमध्ये पुसून डब्यांना पण कपडा मारून ठेवला, पण उद्या घासायला देईल लिक्विडने. पण हे वरतून पुसायचं आहे सगळं. हे बघा पंखा वगैरे घाण आहेत. सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल. चिमणीचा अवतार पुन्हा खराब झालाय, आता यात मीच तुम्हाला दिसेल बघा चिमणी खराब झाली. तर हे सगळं क्लीन करायचंय. ते भाभीचे भांडे वगैरे झालेत. तर आता 1:15 वाजलाय आणि अजून किचनमध्ये अजून त्यांना बेडरूममध्येच वेळ लागेल, 1 तासभर तरी अजून बेडरूममध्ये पाहिजे सगळं क्लीन करायला. आणि किचनला 2 तास लागणार पूर्ण, कारण वरचं सगळं सिलिंग, भिंती, कपाटं. 5 वाजणार आहे सगळं आवरेपर्यंत, 5 वाजणार आहे. तर बघू आता काय काय होतंय. <laughs> चालू ठेवायचं काम. आजचाच दिवस आहे, त्यांना वेळ. उद्या आता हे व्हिडिओ सगळे लेट येतील तरी पण सांगते, आज शनिवार आहे, उद्या रविवार, उद्या यांना काही वेळ नाही आहे, साहेबांना वेळ नाही, त्यांना काम आहे दुसरे बाहेर. सोमवारी सगळं डेकोरेशन आहे, डेकोरेशनसाठी टेबल वगैरे सगळं तयार करून ठेवलं आहे बाहेर, फक्त आतमध्ये सजवायचे आहेत. सोमवारी सजावट आहे, मंगळवारी बाप्पा आणणार आहे, बुधवारी खूप गर्दी असते, बाप्पा मंगळवारी आणणार. थोडे थोडे छोट्या छोट्या क्लिप तुम्हाला मी सगळ्या घेणार, सगळे डिटेलमध्ये घ्यायला लागले तर होणार नाही. सासूबाई पण येणार आहे गावावरून. सगळं इकडचं रूम स्वच्छ झालं. आता ते विंडो उघडे त्यामुळे दिसत नाही व्यवस्थित, एकदम चकाचक झालाय मस्त. पाऊस थोडासा येऊन गेलाय, आज काही जास्त पाऊस नाही, जरासा येऊन गेला, पण कपडे काय मी बाहेरून काढले नाही, ठेवले. गाद्यांचे कवर काढायचे होते पण साहेब, हे कवर काढून दे, मी त्या पडद्याबरोबर धुते, यांचे कवर काढून द्या आता एकदा. आता बघू इथं एक काहीतरी बनवायचं चाललंय प्लॅन, हे जे कॅम्प्युटरचं बघू आता. हे दरवाजाची काही खदला बदलेत, दरवाजे वगैरे खूप घाण झाले, ते एकदम स्वच्छ पुसलेत मस्त. तर आता 7:15 वाजले, संध्याकाळचे 7:15 वाजले. अजून आमचा इकडचा पसारा जिथले तिथंच आहे, पण तुम्हाला किचन दाखवते. ते भाभीने केलं 2 वाजेपर्यंत काम, मग ती गेली. आणि आता इकडं किचन दाखवते तुम्हाला. किचनमध्ये ट्रॉल्या काढायला, साफ करायला, लावायला, सगळं आवरायला आणि हे टोटली सगळे कपाटं तुम्हाला वरती किचन दाखवते. दम लागला आज, आता आंघोळी करायच्या दोघांना पण. तुम्हाला पहिले तो हॉल दाखवेल, त्या हॉलचा काय तमाशा आहे अजून.
हे बघा, पंखा मी आता चालू ठेवला होता. मी फरशी पुसली खाली. हे कपाटवरती एकदम चकाचक, चिमणी वगैरे एकदम स्वच्छ झाले, कुठं काही नाही. मी आता माझ्या हाताने सगळं शेगडी वगैरे घासली पूर्ण. ह्या ट्रॉल्या काढल्यात आम्ही, पूर्ण ट्रॉल्या वगैरे काढलेल्या बघा. सगळ्या ट्रॉल्या वगैरे काढून एवढ्या जड आणि एवढं काढायला आणि लावायला एवढा त्रास देतात. इकडे सिलेंडरच्या इकडं सगळं काढलं, हे घासून पुसून पुन्हा सगळं ठेवलंय, काहीच नव्हतं. सगळ्या ट्रॉल्या वगैरे काढलेल्या आम्ही इकडे आणि एकदम चकाचक घासल्यात बघा. या ट्रॉल्या आता आम्ही घासले ते फरशी वगैरे पुसून आज ओलीच आहेत. फ्रीज वगैरे वरती पूर्ण क्लिनिंग एकदम स्वच्छ. साहेबांनी खूप मेहनत केली, खूप. हे आता आम्ही इथल्या भिंती, हे तेलकट वगैरे झालेले एवढं टोटली बोर्ड वगैरे.
नाही नाही नाही.
इथं बघा ना, इकडं बघा, इकडं अवतार एवढा बेकार झालाय, कपड्यांची हालत खराब झाली. अवतार एवढा बेकार झाला, बनेन वगैरे पूर्ण खराब झाले, घाण झाले. मी तर पूर्ण भिजलेली. पण आम्ही इकडं जे पडलेलं तसंच पडू दिले, पण जे मेन आहे ना बेडरूम पहिला आवरून घ्यायला लागला. यश दुपारी येतो, त्याला थोडा आराम करायला पाहिजे म्हणून, दीदीला नाईटला जायचं म्हणून त्यांचा आराम झाला पाहिजे. आता आम्ही काय जेवण तर बनवायचं नाही, फक्त हेच उरकायचं. आता याला किती वाजेल माहिती नाही आहे. बाहेर मी पडदे वगैरे बेडशीट जे धुवून सगळं अजून बाहेर ठेवलेले आहे, लावायचे. तिकडचे पडदे, इकडचे पडदे, सगळीकडचे बेडशीट, गाद्यांचे कवर, उशांचे कवर, सगळं. आपला अजून तमाशा बघा, हात जसा ना तसाच. हे राहिलेले परत थोडेसे डबे वगैरे मी पुन्हा घासले राहिलेले, जे जे हाताला लागत होतं. हे बघा, हे सगळं एवढं आवरायचं आहे, इतका गोंधळ आहे. इथं थोडंसं राहिलं होतं, या कोपरा थोडासा राहिला होता, तर साहेबांचं चाललं इथं काम. हे इथली बाजू राहिली होती तर. आणि फक्त साफसफाई दाखवते, दाखवत नाही, फक्त काय करतोय तेवढं. चिमणी वगैरे साफ केली. ही चिमणीला, ह्या चिमणीची जाळी मी मागे 1500 रुपये दिले त्यांना आणि आज मी स्वतःच क्लीन केली. बघा किती चकाचक झाली. आणि ते आमची हे लिक्विड वापरतो. मी काय केलं, जे आपण बेसिंगमध्ये टाकतो डेरिक पावडर, ती टाकली आणि विमचं लिक्विड, एकदम चकाचक झाली. ना गरम पाणी ओतलं ना काय केलं, काहीच नाही. अशी ठेवली बाकीचे कामं होईपर्यंत अर्धा एक तास आणि स्वच्छ झालीच. आता ही लावून द्यायची. आणि बाहेर अजून खूप पसार आहे. शिडी वगैरे धुवून ठेवली.